महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या वतीने ग्राहकांकडून चुकीच्या पद्धतीने व्हिलिंग शुल्क आकारण्यात येत आहे, असं आज घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेत ठाणे स्मॉल स्केल इंडस्ट्रीज असोसिएशनच्या वतीने सांगण्यात आलं. यावेळेस टिसाचे सेक्रेटरी श्री भावेश मारू, श्री निनाद प्रधान, श्री सुनील कुलकर्णी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळेस बोलताना ठाण्यातील नागरिक श्री मंदार भट यांनी या संदर्भात अभ्यास केला आहे. वीज कायदा 2003च्या कलम 42(2)नुसार केवळ ओपन ॲक्सेस ग्राहकांकडून व्हिलिंग शुल्क घेतलं जाऊ शकतं. किरकोळ ग्राहक हा व्हिलिंग ओपन ॲक्सेस अंतर्गत येत नाही, त्यामुळे त्याच्याकडनं हे शुल्क घेणं कायद्याच्या विरोधात असल्याचं श्री मंदार भट यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. वीज दरात आधीच नेटवर्क खर्च समाविष्ट असतो. महाराष्ट्रात राज्य विद्युत नियामक आयोगाच्या अर्थात MERCच्या आदेशात ट्रान्समिशन आणि वितरण खर्च आधीच समाविष्ट केलेला असतो, परंतु ओपन ॲक्सेस नसलेल्या ग्राहकांसाठी जर वेगळं व्हिलिंग शुल्क आकारलं गेलं तर ती दुहेरी आकारणी होते. हे बेकायदेशीर असल्याचं मत यावेळेस मंदार भट यांनी व्यक्त केलं. वीज वहन आकारापोटी जमा केलेला पैसा कंपनी आपल्या जमा खर्च यादीमध्ये दाखवत नाही, असं त्यांच्या ताळेबंदावरून दिसून येतं. तसंच महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त कुठल्याही राज्यात वहन आकार घरगुती ग्राहकांकडून वसूल केला जात नाही, असं देखील यावेळेस मंदार भट यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. यावेळेस टिसाचे सेक्रेटरी श्री एकनाथ सोनवणे हे देखील उपस्थित होते.
हे व्हिलिंग चार्ज घेतला जात आहे आणि ते व्हिलिंग चार्ज म्हणजे असं असतं, ओपन ॲक्सेस कस्टमर्सकडनंच फक्त घेतलं जातं. म्हणजे आपण जर आता ठाण्यात आहोत तर ठाण्यामध्ये महावितरणतर्फे सगळं नेटवर्क दिलं गेलेलं आहे. ज्या ट्रान्सफॉर्मर्स लावलेत, केबल्स टाकल्यात, आपल्या सोसायटीपर्यंत, घरापर्यंत, कंपन्यांपर्यंत जे इन्फ्रास्ट्रक्चर केलं आहे ते त्यांनी दिलेलं आहे. यदा कदाचित आपण जर दुसऱ्या कोणाकडनं तरी घ्यायचं ठरवलं, आपण जर टाटाकडनं किंवा अदानीकडनं पॉवर घ्यायची ठरवली आणि ती जर त्यांचं नेटवर्क वापरलं तरच व्हिलिंग चार्ज लावता येतं. तरी पण सरसकट सगळ्यांना जे महावितरणच सप्लाय करतंय ते पण व्हिलिंग चार्ज लावतायत. साधारण आपला घरगुती जे कस्टमर आहेत त्यांच्याकडनं 1 रुपये 17 पैसे पर युनिट घेतलं जातं आहे.
आजचा हा विषय आहे जो विलिंग चार्जेसबद्दल आहे, जे गैरकायदेशीर चार्ज होत आहे आपल्या कंझ्युमरकडनं, सामान्य as well as industries, commercial कोणीही असो, अख्ख्या महाराष्ट्रात सर्वांच्या लाईटीच्या बिलमध्ये विलिंग चार्जेस म्हणून हा <clears throat> कर आकारला जातो आहे, जे गैरकायदेशीर आहे. आणि भारतात फक्त आणि फक्त महाराष्ट्र या स्टेटमध्ये हा विलिंग चार्ज म्हणून चार्ज लावला जात आहे.